फुलगळ शेवगा शेतीतील नाजूक पण निर्णायक टप्पा. शेवगा शेतीतील फुलावस्था ही केवळ सौंदर्याचा टप्पा नसून ती उत्पादनाची खरी सुरुवात असते. ही अवस्था अत्यंत नाजूक आणि संवेदनशील असल्याने झाडांच्या पोषणाची, हवामानाची आणि व्यवस्थापनाच्या बारीक सारीक गोष्टींची विशेष काळजी घेणे गरजेचे असते. विशेषतः पावसाळ्याचे ढगाळ हवामान, थंडीतील आर्द्रता किंवा उन्हाळ्यातील दुष्काळी स्थिती हे सर्व घटक फुलधारणेवर प्रतिकूल परिणाम करत असतात. त्यामुळे नोव्हेंबर आणि एप्रिल बहारासाठी वेळेचे भान ठेवून नियोजनपूर्वक तयारी करणे अत्यावश्यक ठरते. फुलगळ होण्याची प्रमुख कारणे म्हणजे झाडाला योग्य पोषण न मिळणे, अन्नद्रव्याची कमतरता, फवारणीतील चुकीचे वेळापत्रक, पाण्याचा अयोग्य वापर किंवा अचानक बदललेली हवामानाची स्थिती. याशिवाय काही वेळा कीड आणि रोगांचाही फुलगळीत हात असतो. आणि एकदा फुलगळ झाली की मेहनतीने घडवलेले संपूर्ण उत्पादनच कोसळते. त्यामुळे ही बाब दुर्लक्षण्यासारखी मुळीच नाही. फुलावस्था ही शेवग्याच्या उत्पादनाचा कणा आहे. यासाठी झाडाला आवश्यक ते अन्नद्रव्य योग्य प्रमाणात व वेळेवर मिळाले पाहिजे. मातीचे आरोग्य सेंद्रिय पद्धतीने टिकवणे, पानामधून झाडाची लक्षणे वाचणे आणि हवामानातील बदलाला सामोरे जाण्यास झाडांना पूर्वतयारी करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. योग्य व्यवस्थापन, वेळेवर हस्तक्षेप आणि अनुभवी मार्गदर्शन यामुळे फुलगळ टाळता येते आणि शेवटी भरघोस उत्पादन आणि दर्जेदार शेंगा मिळवणे शक्य होते. शेवगा शेतीत यशस्वी व्हायचं असेल तर फुलावस्थेच्या प्रत्येक क्षणाकडे बारकाईने पाहावं लागतं. कारण इथे एक फूल टिकणं म्हणजे एक शेंग तयार होण्याची आशा आणि एक फूल गळणं म्हणजे संपूर्ण उत्पादनात तडा जाण्याची शक्यता. म्हणूनच फुलगळ ही केवळ एक समस्या नसून शेवगा उत्पादनातील एक मोठी परीक्षा आहे. ती ओळखा, समजा आणि योग्य निर्णय घ्या. यश तुमचंच होईल.